वर आलेल्या सर्व वऱ्हाडी मंडळींना सूचना आहे की कृपया मंगलाष्टक कोणी म्हणायचं नाही. मंगलाष्टक कोणी म्हणायचं नाही म्हणजे भजनच्या व्यतिरिक्त कोणी म्हणायचं नाही. त्याच्यानंतर शहरातली पद्धत, माझी मुंबईतली पद्धत हा शब्द वापरला होता मी, पण काही लोकांना राग येतो मुंबई म्हटल्यानंतर. तर शहरातल्या पद्धती हल्ली आलेल्या आहेत की नवरा नवरीला उचलणं, नवरा नवरीला उचलणं असं कोणी करायचं नाही. त्याच्यानंतर लग्न मंडपामध्ये चप्पल, मला दोघा तिघांच्या बाहेर चप्पल दिसत आहेत, बाहेर काढलं तर बरं होईल तिकडे. लग्न मंडपामध्ये चप्पल मला समोर नको, काय जे असेल तर तिकडे बाहेर काढून ठेवायच्या, नंतर मग तुमचं लग्न झालं, इथं लग्न लागल्यानंतर घातलं तरी चालतील. परत सांगतो मी की मंगलाष्टक माझ्या व्यतिरिक्त कोणी म्हणायचं नाही. त्याच्यानंतर नवरा नवरीला उचलतात अशी पद्धत कुठे इथे आणायची नाही. त्याच्यानंतर अजून एक नवीन पद्धत आलेली आहे, नवरा